अ, मी गुंजाळवाडी येथील शेतकरी निलेश वामनराव बोरचटे. मला खराडीमळा येथे नऊ एकर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रासाठी जे लागणारं पाणी आहे, यांनी आमचे प्रिय मित्र दीपकजी काशीद यांना मी यूट्यूबवरती सर्च केलं व खराडीमळ्यामध्ये आणि यांनी आम्हाला एक बोरवेल दिला. त्या बोरवेलला पण दीड ते पावणे दोन इंच पाणी लागलं आहे. ते पाणी आम्हाला पूर्ण शेतीला पुरेसं होत नसल्यामुळं आदरणीय दीपकजी काशीद यांनी आम्हाला सूचित केलं का तुम्ही एखादी विहीर घ्या. पण त्या भागामध्ये विहिरीला जास्त सोर्स नसल्या कारणानं दीपकजी काशीद यांना मी कॅनलच्या खाली या ठिकाणी एक क्षेत्र दाखवलं. त्या क्षेत्रामध्ये आदरणीय दीपकजी काशीद यांनी आम्हाला या ठिकाणी पॉईंट दिला या क्षेत्रामध्ये व आम्ही आत्तापर्यंत पन्नास फूट विहीर झाली. पन्नास फूट विहिरीमध्ये आम्हाला यांनी सांगितल्याप्रमाणे तंतोतंत त्याच फुटावरती बरोबर आम्हाला तीन ते सव्वा तीन इंच पाणी आदरणीय दीपकजी काशीद यांच्यामुळं आमच्या विहिरीला सव्वा तीन इंच पाणी लागले. आत्ता पण मोटर उपसा चालू आहे, उपसा होत नाही आहे. रात्री सात वाजता काम बंद झालं. सकाळी पहाटेच यांना तीन वाजता मोटर चालू करून सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत पाणी यांना उपसायला जातं. पूर्ण कडक उन्हाळा आहे. आता मे महिना चालू आहे, एकदम सगळीकडं पाण्याचं एकदम पातळी खाली गेलेली, तरी पण आम्हाला चांगल्या पद्धतीत पाणी मिळतं आहे. दीपकजी काशीद यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्यामुळं आमचं उर्वरित सर्व जे क्षेत्र आहे ते पाण्याखाली जाऊन आम्ही त्या ठिकाणी चांगलं पीक घेऊ व सगळ्यांनी दीपकजी काशीद यांना यूट्यूबला सबस्क्राईब आणि सर्च करून त्यांना आपण सर्वांनी आपल्या ज्या ज्या ठिकाणी पाण्या हवं आहे किंवा शेती कोण कोणाची कोरडं आहे त्या ठिकाणी आपण त्यांना आमंत्रित करून आपला पाण्याचा प्रश्न सोडून घ्यावा. कारण इथं कुठलीही अंधश्रद्धा नाही. त्यांचं अत्याधुनिक पद्धतीनं तांब्यांच्या काड्यावरती ते बरोबर पाण्याची शिर जुळून या ठिकाणी पाणी देतात. आजूबाजूला आमच्या तीन चार विहिरी आहे, तरी कुठल्याही विहिरीचा या ठिकाणी सोर्स आपल्या विहिरीला उतरलेला आहे. सगळ्यांच्या विहिरी बरोबर त्याच लेवलमध्ये भरलेलं आहे. कोणाची आम्हाला पाखी लागली नाही. त्यांनीच पाहिलं का काही पाख्या या ठिकाणी ह्या विहिरीला अटॅच होतं, ते म्हणले आपल्या लोकांचं पाणी नको. त्यांनी बरोबर जे जिवंत पाणी आहे तेच ह्या विहिरीला मिळवून दिलं. त्याबद्दल दीपकजी काशीद यांचं मी आमच्या संपूर्ण बोरचटे कुटुंबियाचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.